या बातमीपत्राचे प्रायोजक आहे दर्शन रेडीमेड. दसरा दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी मिळतील. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता सी दहा दोन तेवीस, नेताजी औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, एम I D C, Solapur. संपर्क एक्याण्णव पंच्याहत्तर शून्य आठ एकोणपन्नास तेवीस, शहाण्णव शून्य चार सतरा चौऱ्याहत्तर नव्याण्णव.
बिबट्यापासून बचावासाठी अनोखा उपाय, गळ्यात खिळ्यांचा पट्टा, संरक्षणासाठी नवा प्रयोग. तालुक्यातील ग्रामीण भागात वाढत्या बिबट्यांच्या हालचालींनी नागरिकांना धास्तावून टाकलं आहे. या हल्ल्यांपासून बचाव करण्यासाठी महिलांनी आणि ग्रामस्थांनी एक अनोखी युक्ती शोधून काढली आहे. त्यांनी गळ्यात टोकदार खिळे असलेले पट्टे घालण्यास सुरुवात केली आहे. बिबट्या प्रामुख्याने मानेवर हल्ला करतो, त्यामुळे या काटेरी पट्ट्यांमुळे बिबट्यांचा हल्ला थोपवता येईल अशी ग्रामस्थांची कल्पना आहे. विशेष म्हणजे ही कल्पना कुत्र्यांच्या संरक्षणासाठी वापरल्या जाणाऱ्या काटेरी कॉलरवरून सुचली आहे. सध्या या भागात ऊस तोडणी हंगाम सुरू असल्याने बिबट्यांचे हल्ले वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी या नव्या उपाययोजनेबरोबरच वन विभागालाही तातडीने योग्य पाऊल उचलण्याची मागणी केली आहे. दरम्यान स्थानिक प्रशासनाकडून जनजागृती मोहीम सुरू असून लोकांना रात्री एकटं बाहेर न जाण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel.
आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या येथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C, Solapur. आजच भेट द्या.